अबे हे लावणी हो का लावणं हो बे?
लावणार आहो नाही तर बिलवणार आहो, पैसे देतो म्हणला ते.
तुझी लावणी पाहून का माझ्या अवयवानं आत्महत्या करून टाकला असती बे शरीराच्या अंदरच्या अंदर.
अंदर मेले तर मर, नाही तर जिता माझे पैसे दे.
हा?
कोण आहेस तो?
कोण आहेस तू?
बे
ए?
अभि नक्कीच याला कुठेतरी पाहिलं मी. हा मोहेश हा हा ओळखलं. हा
हा हा तू संपतोस
तू गुणास? हो बाबा गुन्हा होतास कसा झालास कसा गुन्हा कोण धुतला तुझा धुना?
का का करतो संपत भाऊ? माझी स्टोरी मोठी वेगळी आहे. अरे माझी पोरगी तुझ्या स्वाधीन केलो, काही दिवसानं बायको मला सोडून गेली, तेव्हापासून जगतो कसा तरी दुसऱ्याच्या भरोशावर.
काय म्हणालास? हा मुलगी माझ्या स्वाधीन केलास? ए गुन्ह्या, मुलगी माझ्या स्वाधीन केला नाहीस तर तुझ्या दारू आणि जुगाराच्या व्यसनापायी पैशासाठी तर मुलगी मला विकला आणि त्यावेळेस मलाही मुलं बाळ नव्हता म्हणून ती मुलगी मी विकत घेतली. अरे तुझ्यासारख्या दुर्गुणाच्या पोटी येऊन ती मुलगी सद्गुणी निघाली, या गोष्टीचा जास्त अभिमान आहे मला.
संपत भाऊ, झालं गेलं आता विसरून जा. अरे त्या जुन्या आठवणी काढून माझा लाजवू नको रे मला.
लाजवू नको, लाज आहे तुला. अरे लाज असती तर पैसे फेकून स्वतःच्या मुलीचा नाच बघायला आला नसता. मला लाज आहे याला.
काय म्हणजे माझी मुलगी अजूनही इथेच?
हो इथेच राहते.
संपत भाऊ, संपत भाऊ, फक्त एकदा मला माझ्या पोरीला डोळे भरून बघू दे रे. त्यानंतर मी तिच्या आयुष्यात कधी डोकं पाडणार नाही.
नाही, या क्षणी तुझी ते इच्छा पूर्ण होऊ शकत नाही, कारण ते इथे नाही तर मोहिते पाटलांच्या वाड्यावर आहे.
का?
त्यांच्या बेड्या मुलाला दुरुस्त करण्यासाठी म्हणून काही दिवस झाला तिथे मुक्कामानं गेली आहे.
म्हणजे म्हणजे मोहिते पाटलांच्या वाड्यावर त्या त्या वेळी आनंदची पत्नी ते नंदा.
नंदाच नंदाच तुझी मुलगी आहे.
हे परमेश्वरा, किती दुर्दैवी बाप आहे रे मी. अरे ज्या पोरीच्या आयुष्याच्या चिदळ्या चिदळ्या करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, तीच तीच नंदा माझी मुलगी निघाली. माझ्या एवढा दुर्दैवी पाप या जगात नसेल रे. माझ्या एवढा दुर्दैवी पाप या जगात नसेल. नाही, मला माझ्या पापाचं प्रायश्चित्त करायचं. मला माझ्या पापाचं प्रायश्चित्त करायचं. मला मला माझ्या पोरीला तिचा हक्क मिळवून द्यायचा आहे. तिचा हक्क मिळवून द्यायचा आहे.